तालुक्यातील वाडी येथे बँकेची जप्ती, अठ्ठ्याऐंशी वर्षीय शेतकऱ्याने केली आत्महत्या. बँक ऑफ महाराष्ट्राच्या थकीत कर्जाची जप्ती कारवाईमुळे अठ्ठ्याऐंशी वर्षीय शेतकऱ्यांनी जप्ती पथकासमोर विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केल्याची खळबळजनक व धक्कादायक घटना शिरपूर तालुक्यातील वाडी खुर्द येथे बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी घडली आहे. हरिश्चंद्र दगा पाटील वय अठ्ठ्याऐंशी राहणार वाडी खुर्द तालुका शिरपूर असे आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. दरम्यान बँक अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी करीत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याची भूमिका नातेवाईकांनी घेतल्यामुळे सदर मृतदेह तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दिवसभर रुग्णालयात पडून होता. मात्र सायंकाळी प्रांताधिकारी डॉक्टर शरद मंडलिक यांनी मयताच्या नातेवाईकांची समजूत काढल्याने रात्री आठ वाजेच्या सुमारास मृतदेह ताब्यात घेऊन रात्री उशिरा मयतावर अंत्यसंस्कार करण्यात आले. याबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मयत हरिश्चंद्र पाटील व मुलगा चंद्रकांत पाटील यांच्या नावे बँक ऑफ महाराष्ट्राकडून दोन हजार सतरामध्ये पॉलीहाऊस पीक कर्ज आणि ठिबक सिंचन असे तीस लाखाचे कर्ज घेतले होते. मात्र वेळेवर कर्ज न भरल्याने बँकेने त्यांच्या घरावर बारा मार्च रोजी जिल्हाधिकारी व तहसीलदारांच्या आदेशाने बँकेचे कर्मचारी, तलाठी, मंडळ अधिकारी, गाव पोलीस पाटील यांच्यासह पोलीस बंदोबस्तात जप्तीची कारवाई करण्यासाठी जप्ती पथक वाडी येथे गेले असता त्यांनी हरिश्चंद्र पाटील यांना घराची चावी देण्यास सांगून घरातील सामान काढण्यास सांगितले. मात्र हरिश्चंद्र पाटील हे अठ्ठ्याऐंशी वर्षीय वृद्ध असल्याने त्यांना घराचे सामान काढणे शक्य नसल्याने मुलगा बाहेरगावी गेला असल्याने तो आल्यावर सामान काढून तुमच्या ताब्यात घर देतो असे सांगितले. मात्र बँकेच्या कर्मचाऱ्यांनी त्यांना घराची चावी देण्यास भाग पाडले. यामुळे हताश झालेल्या हरिश्चंद्र पाटील यांनी विषारी औषध प्राशन करून बाटली पथकाकडे फेकली. आता घ्या घराचा ताबा असे सांगितले. दरम्यान पोलिसांनी ग्रामस्थांच्या मदतीने हरिश्चंद्र पाटील यांना रुग्णालयात दाखल केले असता बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास डॉक्टरांनी त्यास मयत घोषित केले. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली. याची माहिती मिळताच आमदार काशीराम पावरा यांनी रुग्णालयात धाव घेत माहिती जाणून घेत मुलाचे सांत मुलाचे सांत्वन करीत अधिकाऱ्यांना फोन करून माहिती देत योग्य कारवाई करण्याचे सांगितले.